नवजात बाळाला कपड्यात बांधत गाडीतून बाहेर फेकलं. चला तर पाहूया कोठे घडला हा प्रकार. पुण्याहून परभणीला जाणाऱ्या खासगी ट्रॅव्हल्समध्ये 19 वर्षीय तरुणीनं नवजात बाळाला कपड्यात बांधत गाडीच्या बाहेर फेकून दिलं. पुण्याहून परभणीला येणाऱ्या परभणीच्या पाथरी तालुक्यातील देवनांद्रा परिसरात हा प्रकार घडला. ऋतिका ढेरे (वय वर्ष 19) आणि तिचा साथीदार अल्ताफ मेहनुद्दीन शेख हे दोघं मागील काही महिन्यांपासून पुण्यात एकत्र राहत होते. त्यांनी लग्न केल्याचं पोलिसांना सांगितलं आहे. काल पहाटे संत प्रयाग ट्रॅव्हल्सने हे दोघं पुण्याहून परभणीकडे निघाले होते. पाथरी तालुक्यातील देवनांद्रा शिवाराजवळ गाडी आली असता ऋतिकाची अचानक प्रसूती झाली. प्रसूतीनंतर त्या तरुणीनं नवजात अर्भकाला काळसर आणि निळसर कपड्यामध्ये गुंडाळून थेट चालत्या गाडीमधून रस्त्यावर फेकून दिलं. या अमानुष कृत्याचा प्रत्यक्षदर्शी झालेल्या या नागरिकानं तात्काळ पाथरी पोलिसांना याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस कर्मचारी अमोल जयस्वाल यांच्या पथकानं तात्काळ ट्रॅव्हल्सचा पाठलाग करून गाडी थांबवली. गाडीतून संबंधित तरुणी व तिचा साथीदार अल्ताफ शेख यांना ताब्यात घेण्यात आलं. ऋतिका ढेरे हिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणी भारतीय न्याय संहिता 2023चा कलम 94(3)(5) अंतर्गत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवजात अर्भकाला मुद्दाम विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने हे कृत्य केल्याचं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी दोघांना नोटीस देऊन चौकशी सुरू केली आहे. तर मंडळी, अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा.